ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास म्हटलं जातो अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवशैनी आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो आणि उठणी म्हणजेच कार्तिक एकादशीला चातुर्मास संपतो या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा व्रत वैकल्य उपासना जास्त प्रमाणात केला जातो काही लोक पाळतात चातुर्मास पाळतात म्हणजे काय चार महिने नॉनव्हेज खात नाही चार महिने कांदा लसून वांगी सोडतात किंवा या चार महिन्यामध्ये एखादं करतात त्यामध्येच गोपद्म व्रत करण्याला खूप जास्त महत्व आहे हे व्रत तुम्ही संपूर्ण चातुर्मासाचे चार महिने सुद्धा करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिना सुद्धा करू शकता तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर त्याची सुरुवात कधी करायची त्याचबरोबर जर तुम्हाला फक्त महिन्यामध्ये हे व्रत करायचं असेल तर सुरुवात कधी करायची उद्यापन कसं करायचं विधवा स्त्रिया गरोदर स्त्रिया करू शकतात का सूतक असेल पाळे असेल तर काय करायचं याची संपूर्ण माहिती अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओ मध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर व्हिडिओ संपूर्ण पहा व कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा बघा आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये योग निद्रे आणि हे चार महिने या पृथ्वीचा जो आहे तो शिव परिवाराकडे सोपवतात म्हणजे हा जो काळ असतो चार महिन्याचा चातुर्मासाचा चा तर या चातुर्मासामध्ये चा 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 भगवंताचा निद्रा काळ म्हटलं तरी काही हरकत नाही तर देवांच्या या निद्रा काळामध्ये असुरी शक्ती ज्या असतात त्या प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला होऊ नये आपल्या कुटुंबाला होऊ नये आपल्या कुटुंबाचं आपल्या स्वतःचं संरक्षण व्हावं म्हणून या चातुर्मासामध्ये वेगवेगळे व्रत वेगळे सेवा उपासना साधना पारायण करण्याला जास्त महत्व आहे तसेच दानधर्म करण्याला सुद्धा जास्त महत्व आहे तर बघा हे अतिशय सोपं हे व्रत आहे पण या व्रताचे फायदे खूप आहेत आपल्या घराचं कुटुंबाचं सगळ्या वाईट गोष्टीपासून रक्षण व्हावं घरामध्ये सुख शांती नांदावी स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं आपल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये व्रत करतात असा काळ आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केले उपाय केले तर इतर वेळेस पेक्षा त्याचं जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं कारण हा काळच खूप शुभ असतो आणि एक सगळेजण अगदी या काळामध्ये व्रत वैकल्य करत असतात त्यामुळे वातावरण सुद्धा तितकं सकारात्मक असतं आता गोपद्म म्हणजे काय तर गोपद्म म्हणजे गायीची पावलं तर गायीचं महत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं कोणत्या पण सणाला आपण गायीला नैवेद्य देतो दे खूप महत्वाची अशी गाय आहे गाय माता लक्ष्मीचं स्वरूप आहे वसुबारसला आपण गायीची पूजा देखील करतो आणि बघा तुळशी देवघरात सुद्धा आपण गाय ठेवत असतो तुमच्या देवघरामध्ये गायवासराची मूर्ती असलीच पाहिजे कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरामध्ये आजकाल गायवासर नसतात आणि मग आपण मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एखादशीला तुम्ही गायवासराची मूर्ती आणून ती देखील स्थापित करू शकता आता तुम्हाला कळलं असेल की तेहतीस पावलं म्हणजे तेहतीस कोटी देवांचं स्थान असल्यामुळे तेहतीस पावलं काढत असतात आणि तसं फक्त तस तुम्हाला रोज ते काढायचे आहेत त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू अक्षय दाखवलं अर्पण करायचे आहेत दिवा अगरबत्तीने ओवळायचं आहे नैवेद्य तुम्ही काही पण वाटलं गोडधोड साखर तुम्ही दाखवली रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची आहे आणि गोमाते की जे असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तुम्हाला जर चार महिने हे व्रत करायचं असेल तर आषाढी एकादशी पासून या व्रताला तुम्हाला सुरुवात करावी लागेल म्हणजे तुम्हाला सहा जुलैला या व्रताची सुरुवात करावी लागेल जर तुम्हाला संपूर्ण चातुर्मास हे व्रत करायचं असेल तर या व्रताचं उद्यापन जे आहे ते तुम्हाला दोन नोव्हेंबरला करायचं आहे दोन नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आहे या दिवशी चातुर्मास संपत आहे जर दोन नोव्हेंबरला तुम्हाला उद्यापन करणं झालं नाही तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेला उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं आणि जर संपूर्ण चार महिने हे व्रत तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं तरी सुद्धा चालू शकतं यंदा श्रावण महिना हा पंचवीस जुलैला सुरू होत आहे तर या व्रताची सुरुवात तुम्ही जुलैला करू शकता आणि ऑगस्टला श्रावण महिना संपत आहे तर तेवीस ऑगस्टला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करावं लागेल जर फक्त श्रावण महिनाभरच व्रत तुम्हाला करायचं असेल तर आता ज्या दिवशी तुम्ही हे व्रत सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे त्या संकल्पामध्ये तुम्ही चार महिने ता हे व्रत करणार आहात की फक्त श्रावण महिना हे व्रत करणार आहात याचा उल्लेख आवर्जून करायचा आहे आणि याचबरोबर मी माझ्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी अखंड सौभाग्यासाठी घरात सुख समृद्धी राहावी घड्यात व्हावी यासाठी हे व्रत करत आहे असा उल्लेख आवर्जून करावा संकल्प फक्त एकदाच पहिल्याच दिवशी करायचा आहे ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा ज्या दिवशी तुम्हाला वाटलं की मला हे व्रत सुरू करायचं आहे अगदी त्याच दिवशी तुम्ही संकल्प करायचा आणि कार्तिक एकादशीला किंवा कार्तिक पौर्णिमेला या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे किंवा श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजेच तेवीस ऑगस्टला या व्रताचं तुम्ही उद्यापन करू शकता हे व्रत करण्यासाठी दररोज सकाळी लवकर उठायचं आहे सूर्याला अर्ध द्यायचा आहे स्नान करायचं आहे स्नान झाल्यानंतर देवपूजा करायची आहे तुळशीची पूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर तुम्ही हे व्रत जे आहे हे दोन ठिकाणी करू शकता देवघरासमोर करू शकता किंवा तुळशी समोर करू शकता ज्याचं देवघर मोठा आहे देवघरासमोर जागा आहे त्यांनी देवघरासमोर हे व्रत करू शकता पण ज्यांच्या देवघरासमोर जागा नाहीये तर त्यांनी तुळशी समोर हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं पण शक्यतो देवघरासमोर किंवा तुळशी समोर हे व्रत करण्याचा प्रयत्न करा तसेच तुम्ही देवघरासमोर किंवा तुळशीसमोर पाठ मांडून त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र अंतरून त्यावर सुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता तसेच गायीच्या गोट्या सुद्धा हे गोपद्म व्रत केलं जातं म्हणजे सुद्धा तेहतीस गोपद्म काढायचे आहेत गोपद्माचा तुम्हाला पूजा दुकानात मिळतो तर त्या साच्यामध्ये रांगोळी टाकून त्याने सुद्धा तुम्ही तेहतीस गोपद्म काढू शकता पण हे गोपद्म रांगोळीने काढणं अतिशय सोपं आहे प्रत्येक जर इझिली हाताने गोपद्म काढू शकता थोडे लहान मोठे झाले तर काही प्रॉब्लेम नाही पण रांगोळीने आपल्या स्वतःच्या हाताने जर आपण हे गोपद्म आपल्या हातावरील रेषा आहेत त्या सहभाग्यामध्ये बदलतात आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं आणि त्यामुळे स्वतःच्या हाताने दररोज चार महिने किंवा संपूर्ण एक श्रावण महिना गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा गोपद्म काढल्यानंतर अगोदर ती जागा स्वच्छ करून घ्यायची पुसून त्या जागेवर गोपद्म काढायचं गोपद्म त्या गोपद् हळद कुंकू अर्पण करायचं थोड्याशा अर्पण करायच्या दिवा धूप ओवळून घ्यायचं या नमस्कार करायचा हे गोपद्म काढत असताना ओम नमो या मंत्राचा जप करायचा भगवान श्री श्री हरी विष्णूंना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी संरक्षणासाठी घरात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं आहे सेम याच पद्धतीने से तुळशी समोर सुद्धा तुम्ही गोपद्म काढू शकता आज काल गोपद्म उद्या पुसायचं परत त्या जागेवर दुसरं गोपद्म काढायचं सेम पूजा आणि या संपूर्ण महिने किंवा श्रावण महिना तुम्हाला हे व्रत व्रत करायचं आहे तसेच तुम्ही रांगोळ्याऐवजी तांद्याच्या पिठाने देखील हे हो गोपद्म काढू शकता कारण जर हे हो गोपद्म तुम्ही तुळशी समोर काढत असाल तर तिथे मुंग्या किटक चिम्णे येत असतील तर तुमच्याकडून मुख्या प्राण्याला अन्नदान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला आणि आणि पितृदोष दूर होण्यासाठी पितृदोषाचा प्रकर त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही नक्कीच तांदळाच्या पिठाने हे गोपद्म काढण्याचा प्रयत्न करा जेणेकरून मुंग्या जे आहे ते खातील तुमच्याकडून मुख्या जीवाला अन्नदान होईल आणि पितृदोषाचा होणारा त्रास जो आहे तो कमी होईल व तुम्हाला खूप चांगले अनुभव देखील येतील हे गोपद्म व्रत करत असताना समजा तुम्ही कधी गावी गेला तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर व्यक्तीने हे गोपद्म काढले त्याचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं म्हणजे चार महिने या व्रतामध्ये तुमच्याकडून गॅप पडणार नाही सेम या पद्धतीने जर मासिक आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे गोप्म काढून त्याचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं म्हणजे खंड पडणार नाही पण समजा तुम्हाला सुतक आलं तर मात्र तुम्हाला हे व्रत पूर्णपणे स्टॉप करायचं आहे आणि तुमचं सुत संपल्यानंतर परत तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची आहे जसं आपण दररोज गोपद्म काढत होतो त्याप्रमाणे काढून त्याचं पूजन तुम्हाला करायचं आहे तर बघा हे व्रत गरोदर महिला पुरुष सुवासीन महिला विधवा महिला कुमारिका सर्वजण हे व्रत करू शकतात Dakwa, के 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 आता बघू या व्रताचं उद्यापन कसं करायचं या व्रताचं उद्यापन तुम्ही कार्तिकी एकादशीला केलं तरी सुद्धा चालेल कार्तिकी एकादशी यंदा दोन नोव्हेंबरला आहे आणि कार्तिकी एकादशीला काही कारणाने उद्यापन करणे शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला सुद्धा याचं उद्यापन करू शकता आता उद्यापन करत असताना तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले असतील तर उद्यापन कसे करावे आणि पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर उद्यापन कसे करावे ते पाहूयात उद्यापनासाठी आता समजा तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेत असतील तर कसे उद्यापन करायचं ते सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर मग तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नसतील तर कसं उद्यापन करायचं हे शेअर करते तुम्ही तुम्ही एकाच घरामध्ये सासा सुना आहात तर दोघींपैकी कोणी एकाने हे व्रत केलं तरी सुद्धा चालतं याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळतं प्रत्येकाने वेगवेगळे हे व्रत करायची गरज नाही समजा तुमच्या सुनेने हे गोपद्म काढले तर तुम्ही नंतर त्याला हळदी कुंकू त्याला दिवा ओवाळून धूप दीप ओवाळून तुम्ही नमस्कार केला तरी सुद्धा चालतो आणि समजा जर काढलेला आहे तर ते व्रत करत आहात तर आपल्या घरातील सुनांनी किंवा जे कोणी आहेत त्यांनी हळदी कुंकू वाहून नमस्कार केला तरी सुद्धा चालतं प्रत्येकाने आपापले वेगवेगळे वेग वेग गोपदम काढण्याची गरज नाहीये उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडप किंवा एखादी सवासीन महिला तुम्हाला बोलवायची आहे त्यांना जेवायला बोलवायचं आहे बसायला आसन द्यायचं त्यांना हळदी कुंकू लावायचं घरातील सर्वांनी जे घरामध्ये उपलब्ध असतील मंडळी त्या ते सर्वांनी त्यांना माता लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूर्णवर्णाचा स्वयंपाक जर तुम्ही बनवलेला असेल तर तो त्यांना जीव घालायचा किंवा वरम भात भाजीपोळी त्याच्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवून तो त्यांना जीव घालायचा आणि त्यानंतर ओटी भरायची आहे आणि याबरोबर तुम्हाला त्यांना तेहतीस पटी दक्षिणा द्यायची आहे परत सांगते लक्षात ठेवा तेहतीस पटी दक्षिणा द्यायची आहे पण तेहतीस रुपये द्या किंवा त्या संख्येच्या तेहतीस पट द्या समजा एक रुपये घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला द्यायचे घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला द्यायचे घेतले तर तेहतीस कॉईन तुम्हाला द्यायचे आहेत किंवा समजा तुम्ही दहा नोटा दहा रुपयाची नोट घेतली तर तेहतीस नोटा तुम्हाला द्यायच्या आहेत येतात शक्ती मग तुम्ही दहा वीस पन्नास शंभर पाचशे अशा तेहतीस प्रमाणामध्ये तुम्हाला त्यांना नोटा किंवा कॉईन ज्या आहेत द्यायच्या आहेत आणि या व्रताच उद्योग असतं आता, आता पाच वर्ष हे व्रत करायचं म्हणून मी चार वर्ष करणार आणि पाचव्या करणार असं नाही तर प्रत्येक उद्यापन करायचं आहे तुम्हाला असेल तर तुम्ही आयुष्यभर सुद्धा हे व्रत करू शकता पण एकदा सुरुवात केल्यानंतर कमीत कमी तुम्हाला हे व्रत करायचं आहे आता बघा ज्याच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली नाहीये त्यांनी या व्रताचं उद्यापन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे तर बघा जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली नसतील तर उद्यापनाच्या वेळी तुम्हाला कुमारिका बोलवायची आहे कुमारिका ही तुम्ही एक बोलवली तरी चालेल आणि त्या कुमारिकेला जेवायला वगैरे बोलवायचं हदी कुंकू वगैरे लावायचं कुमारिका म्हणून घरातील सर्वांनी नमस्कार करायचा जेऊ वगैरे घालायचं आणि पहिल्या वर्षी तुम्हाला तिला पानाचा विडा द्यायचा आहे म्हणजे तुम्हाला इतर काही गिफ्ट वगैरे दक्षिणा जे काय आहे ते द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता पण पानाचा विडा तुम्हाला अगोदर द्यायचा आहे आणि याच्यानंतर मग तुम्हाला जे काही द्यायचं ते तुम्ही देऊ शकता दुसऱ्या वर्षी तुम्हाला हिरवा चुडा म्हणजे हिरव्या एक डझन बांगड्या तुम्हाला कुमारिका बोलवून तिला द्यायच्या आहेत तिसऱ्या वर्षी तुम्हाला केळाचा फणा म्हणजेच एक डझन केळी केळीची जी फणी असते ना तर ती तुम्हाला द्यायची आहे आता चौथ्या वर्षी ऊसाची मुळी तुम्हाला द्यायची आहे म्हणजे बघा आपण रसवंतीच्या बाहेर वगैरे जसा ऊसाचा गट्टा असतो ना तसा मग एक ऊस आणायचा त्याचे तुकडे करायचे आणि ते तुकडे एकत्र बांधून अशी ऊसाची मुळी दिली ते सुद्धा चालतं आणि पाचव्या वर्षी साडी सोडी म्हणजे त्या कुमारिकेला ड्रेस किंवा साडी वगैरे देऊन तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे त्याप्रमाणे तुम्हाला जर तुमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले नसतील तर गोपद्मवताचं उद्यापन या प्रकारे करायचं आहे साक्षात भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला हे गोपद्म व्रत करण्यासाठी सांगितले होते व्रताचं उद्यापन ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेलं आहेत त्यांनी उद्यापन करण्याची पद्धती पूर्णपणे वेगळी आहे आणि ज्यांच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेले नाहीये त्यांनी उद्यापन करण्याची पद्धती पूर्णपणे वेगळी आहे साक्षात श्रीकृष्णाने हे व्रत कसं करावं या व्रताचं उद्यापन कसं करावं या व्रताचं महत्व काय हे त्यांनी बहीण आहे व हे व्रत श्रीकृष्णांनी आपली बहीण हे व्रत करायला सांगितलं होतं आणि सुभद्रा हे व्रत केलं होतं तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्रत करण्याची विधी व संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ